नमस्कार. अथर्व विचारे हा खूप घाबरलेला असतो. तो म्हणतो, जर त्या लोकांच्या तावडीत मी सापडलो तर ते मला मारून टाकतील. एवढ्या मोठ्या लोकांनी माझा वापर केला आहे, माझी कागदपत्र वापरली आहेत आणि जर मी त्यांच्या विरोधात गेलो तर ते माझा खेळ नक्कीच संपवणार. पण काय करू, त्या अर्जुन आणि सायलीला सुद्धा मला मदत करायची आहे. बिचाऱ्या त्यांच्या काहीही त्यांची चूक नसताना त्यांच्यावर आरोप केले जात आहेत, ते मला सहन होत नाही. मी काय करू, असं अथर्व विचारे विचार करत असतो. तो म्हणतो, त्यांनी मला मारून टाकण्यापेक्षा मी इथून पळून जातो. म्हणून तो तिथून पळून जाण्याच्या आधी विचार करतो की पण मला अर्जुन सायलीची मदत करायची आहे. मी एक काम करतो, मी अर्जुन सायलीसाठी एक व्हिडिओ बनवून ठेवतो, म्हणजे तो त्यांना पुरावा सापडेल आणि ते निर्दोष सिद्ध होतील, त्यांच्या मधुभाऊंना ते निर्दोष सिद्ध करू शकतात. म्हणून अथर्व विचारे आपल्या मोबाईलमध्ये एक व्हिडिओ तयार करतो आणि तो मोबाईल तिथेच ठेवून तो तिथून पळ काढतो. जेव्हा चैतन्य बघायला येतो तेव्हा अथर्व विचारे तिथे नसतो, तो गायब झालेला असतो. आता मात्र चैतन्याला मोठा धक्काच बसतो, काय करायचं. चैतन्य लगेच अर्जुनला फोन करतो की अरे अथर्व विचारे गायब झाला आहे. अरे बापरे. अर्जुन म्हणतो, कसा काय गायब झाला? तेव्हा चैतन्य म्हणतो, मला काहीच समजलं नाही, मी जेव्हा आता खोलीत आलो तेव्हा तो नव्हता इथे, मी सगळीकडे शोधलं पण तो काही मला दिसला नाही. आता अर्जुन लगेच सायलीला फोन करून सांगतो की आपल्या केसमधला मोठा पुरावा गायब झाला आहे. तेव्हा सायली म्हणते, अथर्व विचारे? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो. सायली म्हणते, अरे बापरे, आता काय करायचं, मधुभाऊ निर्दोष सोडवण्याचा तो एकच आपल्याकडे पुरावा होता. अर्जुन म्हणतो, तुम्ही नका काळजी करू, आपण काहीतरी करू. आता चैतन्य डोक्याला हात लावून तिथेच बसलेला असतो आणि त्याचं लक्ष अचानक फोनवर जातो. तो फोन असतो अथर्व विचारेचा आणि तो फोन चालू करतो तर तो व्हिडिओच चालू होतो. त्या व्हिडिओमध्ये अथर्व विचारेने सगळं सत्य सांगितलेलं असतं. तो व्हिडिओ बघून चैतन्याला आनंद होतो. चैतन्य लगेच अर्जुनला फोन करतो आणि म्हणतो, अर्जुन, जरी अथर्व विचारे पळून गेला असला ना तरीसुद्धा आपल्याला तो पुरावा देऊन पळाला आहे. अर्जुन म्हणतो, तू काय म्हणतोस चैतन्य, मला काहीच कळत नाहीये. चैतन्य म्हणतो, तू मला इथे भेट, मी तुला सांगतो. लगेच अर्जुन आणि चैतन्य भेटतात. चैतन्य अर्जुनला तो व्हिडिओ दाखवतो. तो व्हिडिओ बघून अर्जुनला सुद्धा आनंद होतो. अर्जुन म्हणतो, वा वा, छान काम केलं अथर्व विचारेने. आता हा व्हिडिओ आपण कोर्टात दाखवून त्या महिपत साक्षीच्या चांगल्याच नांग्या ठेचू. त्यांना काय वाटतं की ते मधुभाऊंवर चुकीचे आरोप करून मधुभाऊंना दोषी ठरवतील? अजिबात नाही. आता आपल्याकडे हा मोठा पुरावा आहे ज्याने स्पष्ट होईल की साक्षी त्या रात्री तिच्या आईच्या अंत्यविधीला गेलीच नव्हती आणि हा अथर्व विचारे तिचा खोटा भाऊ, तिचा कोणच नाहीये. हा फेक सगळी कागदपत्र यांनी सबमिट केली आहे. त्यामुळे आता साक्षीला फाशीची शिक्षा होणार हे नक्की. आता चैतन्य म्हणतो, वहिनीला फोन करून सांग, नाहीतर सायली वहिनीला सुद्धा टेन्शन आलं असेल अथर्व विचारे गायब झाला म्हणून. लगेच अर्जुन सायलीला सुद्धा फोन करून सांगतो. सायलीला बरं वाटतं, पण अर्जुन म्हणतो, ही बातमी कोणालाही सांगू नका, आपण डायरेक्ट कोर्टातच हा व्हिडिओ सादर करायचा आहे. तर आता अर्जुन आणि चैतन्य खूपच खुश असतात. मात्र इकडे साक्षी आणि महिपतला असं वाटत असतं की काही जरी जोशी गायब झाला असला तरी काही प्रॉब्लेम नाही, आमचा पवार वकील आम्हाला नक्की निर्दोष सिद्ध करेल. तर आता पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.